प्रश्न क्रमांक एकोणऐंशी हजार चारशे एकोणसाठ.
अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून
एक मिनिट मंत्री महोदय काय म्हणता?
एक दुरुस्ती आहे उत्तरामध्ये. प्रश्न दोन उत्तरामध्ये हे खरे नाही म्हटले, त्याच्यामध्ये दुरुस्ती अशी आहे, बेरियाट्रिक शस्त्रक्रियेसाठी तज्ज्ञ डॉक्टरांची बदली झाल्यामुळे दुसरी व्यवस्था तात्काळ केली जाईल.
बोला तापकीर साहेब, बोला.
अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून खरं तर गोरगरीब आणि मध्यमवर्गीय या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये या ससून उपचार ससूनमध्ये उपचार घेण्यासाठी येत असतात आणि त्या ठिकाणची असणारी आजची परिस्थिती आणि पूर्वीची परिस्थिती पाहता यामध्ये फार दिवसेंदिवस फरक पडत चाललेला आहे. खरं तर पूर्वी या ससून हॉस्पिटलमध्ये उपचार घेत असताना नागरिक आवर्जून त्या ससून हॉस्पिटलमध्ये जायचे आणि त्या ठिकाणी मोफत उपचार घेत अस मिळत असल्यामुळे त्या ठिकाणी जात असायचे. त्यावेळेची असणारी परिस्थिती पाहता खरं तर मला सुद्धा एक माझी स्वतःची आठवण त्या ठिकाणी सांगावीशी वाटते की या ससून हॉस्पिटलमध्येच पूर्वी माझ्या आईवर सुद्धा या ठिकाणी आठ ते दहा वेळा त्या ठिकाणी उपचार करण्यात आले. इतकी चांगल्या प्रकारे सेवा सुविधा या ससून हॉस्पिटलमध्ये करण्यात येते, परंतु आज जर पाहिली तर या ठिकाणी हा ससून हॉस्पिटलचा दर्जा कुठेतरी कमी पडत चाललेला आहे. वेगवेगळ्या कारणास्तव या ससून हॉस्पिटलचं नाव या ठिकाणी कुठेतरी बदनाम होत आहे आणि हे बदनाम होऊ नये यासाठी खरं तर आपण सरकार म्हणून आपण सर्वांनीच या ठिकाणी प्रयत्न करणं अत्यावश्यक आहे. या ठिकाणी आपण या ठिकाणी मी जो प्रश्न विचारला होता त्या प्रश्नामध्ये आपण सांगितलं होतं की ससून सर्वोपचार रुग्णालयाअंतर्गत प्रश्नच विचारतोय, कर्करोग रुग्णालयाच्या सुधारित प्रस्ताव तयार करण्यात आला असून त्यातील त्रुटी दूर करण्याची कार्यवाही आयुक्त स्तरावर सुरू आहे असे आपण उत्तरच सांगितलेलं आहे.
प्रश्न घ्या, प्रश्न
तर माझी आपल्याला एक विनंती आहे की आपण यामध्ये कोणत्या त्रुटी आढळलेल्या आहे की जेणेकरून यामध्ये इतका विलंब होत आहे, कारण आज आपण पाहतो की या कर्करोगाचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये हा कर्करोग या ठिकाणी पसरत चाललेला आहे. हा एक माझा प्रश्न. दुसरा प्रश्न असा आहे की या ससो या हॉस्पिटलमध्ये आज जर आपण पाहतो की या ठिकाणी दिवसाला सरासरी चोवीस रुग्णाचा मृत्यू त्या ठिकाणी होत असतो.
प्रश्न घ्या.
वर्षाला या ठिकाणी आठ हजार चारशे पंच्याहत्तर चा मृत्यू या ठिकाणी झालेला आहे. तर हे मृत्यूचं प्रमाण या ठिकाणी रोखण्यासाठी आपण सर्वतोपरी या ठिकाणी प्रयत्न केले पाहिजे. आणि तिसरा माझा असा प्रश्न आहे की या ठिकाणी खरं तर या ससून रुग्णालयामध्ये येणाऱ्या गरोदर मातांच्या प्रसूतीनंतर मोठ्या प्रमाणामध्ये अत्यावश्यक असणारी एन यू आय सी कक्ष या ठिकाणी नवजात बालकाची संख्या विचारात घेता सध्या उपलब्ध असणारी सुविधा अपुरी पडत आहे, तर या कक्षामधील बेडची संख्या व बालरोग तज्ज्ञ वैद्यकीय अधिकाऱ्याची संख्या वाढवण्याच्या दृष्टीने आपण काय या ठिकाणी पावले उचलणार आहात का?
आपलं आपलं राष्ट्र राष्ट्रकुल संसदीय परिषद लोकसभेनंतर म्हणजे
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी मुळात हा जो प्रश्न विचारला आहे तो कर्करोग रुग्णालय तिथं व्हावं ही त्यांची मागणी आहे. आता यामध्ये कर्करोग रुग्णालय कॅन्सरचं हॉस्पिटल तिथं मंजूर करण्यासाठी आम्ही अंतिम टप्प्यात शासन आलेलं आहे, परंतु त्याला जागा नाही, म्हणून समोर एम एस आर डी सीची जागा आहे. सन्मान्य उपमुख्यमंत्र्यांनी बैठक घेऊन यावर तात्काळ तोडगा काढायचं ठरलेलं आहे. त्यामुळे लगेच हे कर्करोग हॉस्पिटल सुरू करण्यामध्ये काय अडचण येणार. आता सन्मान्य सदस्यांनी दोन सूचना केलेल्या आहेत. एक, नवजात बालकांच्यासाठी डॉक्टरांची अपुरी सुविधा आहे आणि ससूनचं गतवैभव हे गेलेलं आहे अशा पद्धतीचं त्यांनी आपले केलेलं आहे. मला वाटतंय नवजात बालकांच्या बद्दल जी डॉक्टरांची सुविधा आहे ती सुविधा पुरेशी आहे, परंतु तिथं I C U बेडची संख्या कमी आहे, ते वाढवण्याचा प्रयत्न आम्ही करू. आणि कर्करोग आणि ही पद हे बालरोगची ह्याची व्यवस्था झाल्यानंतर ससून रुग्णालयामध्ये ज्या घटना घडल्या त्याचा उल्लेख त्यांनी केला, त्यामध्ये एक दोन तीन घटना घडल्या खरा आहे, परंतु ससूनचं कसल्याही पद्धतीनं अतिशय चांगली लोकांची सेवा केली जाते, रुग्णांची सेवा केली जाते आणि तसाच दर्जा ससूनचा आजही टिकून आहे.
त्यांना येऊ दे वन मंत्र्यांना. ठीक आहे. यशोमती ताई,
अध्यक्ष महोदय, या या निमित्तानं मी महाराष्ट्रामध्ये जे ज्या गोष्टीची उणीव भासते आरोग्य विभागामध्ये त्याचं मी मला बोलायचं आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, आता हे ससूनबद्दल बोलतायत, पण ही ही सिच्युएशन अख्ख्या महाराष्ट्रात आहेत.
पॉइंटेड हा पॉइंटेड.
महाराष्ट्रामध्ये कित्येक पदं त्या ठिकाणी वेकेट वेकंट ठेवलेले आहेत आणि आपण नवजात शिशूचं पुण्यामध्ये बोललात, आम्ही नवजात शिशूचं मेळघाटाचं बोलतोय अध्यक्ष महोदय, अजिबात सोयी तिथे उपलब्ध नाही आहेत. अध्यक्ष महोदय, लहान मुला, नवजात शिशू आणि मा, माता प्रेग्नंट महिलांचा मृत्यू त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होतो. मला या निमित्तानं पॉइंटेड प्रश्न असा आहे की आपण हे जे रिक्त पद आहेत, सुपर स्पेशालिटी निर्माण झाल्या त्याच्यानंतर त्याच्यामध्ये बावीस बावीस पदं रिक्त, असं कसं असू शकतं? आपण डेंटलच्या सोयी त्या ठिकाणी दंत चिकित्सालय म्हणून आपण निर्माण केलं, तिथं पद रिक्त. अध्यक्ष महोदय, जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पद रिक्त आणि इरविन हॉस्पिटलमध्ये त्या ठिकाणी सुरक्षित व्यवस्था ते रिक्त. मग सगळ्या गोष्टी येतात, अंमली पदार्थ त्या ठिकाणी येतो, मग त्या ठिकाणी नवजात शिशु येतात, त्या ठिकाणी गर्भवती माता येतात, त्या ठिकाणी कॅन्सरचे विषय येतात. अध्यक्ष महोदय, बोलायसाठी आपण खूप सारं आहेत, पण पॉइंटेड प्रश्नांमध्ये हा प्रश्न आहे की हे रिक्त पदांची जागा आता शेवट आलंय, अजूनपर्यंत रिक्त पदांची जागा आपण भरलेल्या नाहीये, त्या कधी भरणार? आणि मग आता दोन महिने त्याच्यानंतर आचारसंहिता, अजून दोन सहा महिने बिना बिना पदांचं नाही होऊ शकत.
ठीक आहे, रिक्त भरणार कधी हा तुमचा प्रश्न आहे ना?
रिक्त पद आणि नवजात शिशु आणि मेळघाटामध्ये जी अव्यवस्था होते ती देखील इरविन दवाखाना
रिक्त पद भरणार कधी? मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी जो प्रश्न विचारला रिक्त पदांचा, आता ती परिस्थिती राहिलेली नाही. आता एम पी एस सीनं भरपूर पदं दिलेली आहेत. आमचे आयुक्त परवा परत एम पी एस सीच्या अध्यक्षांना जाऊन भेटून आले. त्यांनी जून जुलै जुलैच्या अखेर ही सगळी पदं भरण्याचं मान्य केलेलं आहे. क्लास थ्रीची पदं पूर्णपणानं आम्ही भरलेली आहेत. मला वाटतं सन्मान्य सदस्यांनी थोडी माहिती घ्यावी. बरीचशीच पदं आता भरलेली आहेत. जी पदं राहिलेली आहेत,
ठीक आहे.
आता सन्मान्य सदस्यांचा थोडा
अख्खा महाराष्ट्र.
नाही बघा, एक मिनिट, एक मिनिट.
थोडासा गोंधळ होतोय. वैद्यकीय.